I C I C I Emerald card review H D F C इन्फिनियापेक्षा चांगलं आहे का? बघूया. क्रेडिट कार्डच्या जगात जर लक्झरी आणि प्रीमियम बेनिफिटची गोष्ट निघाली तर सगळ्यांच्या डोक्यात एक नाव हमखास येतं, H D F C Infinia. पण एच डी एफ सी इन्फिनियाला टक्कर देण्यासाठी I C I C आयने काही काळापूर्वी एमराल्ड कार्ड हा लॉन्च केला आणि लॉन्च होताच हा कार्ड क्रेडिट कार्ड प्रेमींच्या जगात धुमाकूळ घालू लागला. काही लोक तर म्हणतात की शेवटी एच डी एफ सी इन्फिनियाची गाडी हिरावली गेली आहे, पण खरंच हा card H D F C इन्फिनियाला टक्कर देऊ शकतो का? या कार्डचं सत्य काय आहे आणि या कार्ड नंतर भारतातलं सर्वोत्तम क्रेडिट कार्ड कोणतं आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात आधी पाहूया I C I C I Emerald credit कार्डचं ओव्हरव्ह्यू. I C I C I एमराल्डचे दोन व्हेरियंट्स आहेत, एक स्टँडर्ड आणि एक प्रायव्हेट मेटल व्हेरियंट. स्टँडर्ड व्हेरियंटमध्ये हजार रुपये प्लस जी एस टी मासिक फी लागते, जी जर तुम्ही एका महिन्यात एक लाख खर्च केला तर माफ होते. आणि प्रायव्हेट मेटल व्हेरियंटची वार्षिक फी आहे बारा हजार पाचशे प्लस जी एस टी. या व्हिडिओमध्ये आपण मेटल व्हेरियंटबद्दल बोलणार आहोत, कारण आपण भारतातील सर्वोत्तम क्रेडिट कार्ड शोधत आहोत आणि मेटल व्हेरियंट नक्कीच अधिक प्रीमियम आहे. तर I C I C I Emerald metal व्हेरियंटची वार्षिक फी बारा हजार पाचशे प्लस अठरा टक्के जी एस टी आहे आणि हा कार्ड मिळवण्यासाठी तुमचं किमान हो किमान वार्षिक उत्पन्न चाळीस लाख असावं लागतं. हा कार्ड फक्त इन्व्हाइट ओनली कार्ड आहे आणि I C I C I wealth कस्टमर्सला प्राधान्य दिलं जातं. कार्ड घेतल्यावर तुम्हाला बारा हजार पाचशेचे बोनस पॉईंट्स मिळतात आणि एक बोनस पॉईंट म्हणजे एक रुपये, त्यामुळे तुमच्या पहिल्या वर्षाची मुख्य फी भरून निघते. अठरा टक्के जी एस टी मात्र भरावा लागतो. याशिवाय हा कार्ड वार्षिक दहा लाख रुपये खर्च केल्यानंतर पुढच्या वर्षासाठी फ्री होईल. चला आता पाहूया की या कार्डचे रिवॉर्ड्स आणि फायदे काय आहेत. इतका महाग कार्ड आहे तरी काय मिळतं? या कार्डमध्ये प्रत्येक दोनशे रुपयाच्या खर्चावर तुम्हाला सहा रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात, म्हणजे साधारणतः तीन टक्के रिवॉर्ड रेट. यात ग्रोसरी, युटिलिटीज, एज्युकेशन, इन्शुरन्स सारखे सगळे खर्च समाविष्ट आहेत. मात्र भाडं, फ्युएल, ई एम I आणि सरकारी खर्च यात समाविष्ट नाहीत. हे बहुतेक सगळ्याच कार्ड्समध्ये असंच असतं. या कार्डमध्ये रिटेल स्पेंडसाठी कोणतीही कॅप नाहीये, पण ग्रोसरी, युटिलिटीज, एज्युकेशन, इन्शुरन्स सारख्या प्रकारांसाठी कॅप आहे. जसं की तुम्ही पाहताय, ग्रॉसरी, एज्युकेशन आणि युटिलिटीजसाठी हजार रुपये पॉइंट्स पर स्टेटमेंटचा कॅप आहे, म्हणजे साधारण तेहतीस हजारचा खर्च प्रत्येकी. इन्शुरन्ससाठी पाच हजार पॉइंट्स पर स्टेटमेंटचा कॅप आहे, म्हणजे साधारण वन पॉईंट सिक्स लॅक्सचा खर्च. ही लिमिट सुद्धा योग्यच आहे. याशिवाय तुम्हाला काही माइलस्टोन बेनिफिट्स मिळतात. जर तुम्ही वर्षभरात चार लाख रुपये खर्च केले तर ईज माय ट्रिपचा तीन हजार रुपयाचा वाउचर मिळतो आणि जर आठ लाख रुपये खर्च केले तर अजून एक तीन हजार रुपयाचा वाउचर मिळतो. म्हणजे जर तुम्ही वर्षभरात आठ लाख रुपयाचा खर्च केला तर तुम्हाला एकूण सहा हजार रुपयाचे ईज माय ट्रिपचे वाउचर्स मिळतात आणि त्यामुळे तुमचा रिवॉर्ड रेट तीन टक्क्यावरून three point seventy five percent होतो, जो सध्या भारतातला सर्वोत्तम रिवॉर्ड रेट आहे. आयसीआयसीआय एमराल्ड कार्डसह तुम्हाला अनलिमिटेड लाउंज ॲक्सेस मिळतो तुम्हाला आणि एक ॲड ऑन कार्ड होल्डर देखील. याशिवाय बुक माय शोवर बाय वन गेट वनचा लाभ मिळतो. दुसऱ्या तिकिटांवर सातशे पन्नास पर्यंत सूट मिळते. चित्रपट, स्पोर्ट्स, इव्हेंट्स, थिएटर किंवा कॉन्सर्टसाठी सुद्धा. तुम्हाला ताज एपिक्युअर मेंबरशिप सुद्धा मिळते, ज्यामध्ये तुम्हाला कोणत्याही पार्टिसिपेंट ताज हॉटेलमध्ये एक फ्री स्टे मिळतो. शिवाय फूड आणि बेवरेज, स्पा इत्यादी अशा सेवांवर वीस ते पंचवीस टक्के डिस्काउंट मिळतो. इतर फायदे काय आहेत तर अनलिमिटेड मोफत गोल्फ राऊंड्स आणि lessons, easy diner prime membership इत्यादी. पण मुख्य गोष्ट म्हणजे I C I C आयचं I shop feature. I shop हे एच डी एफ सीच्या स्मार्ट बाय सारखंच एक पोर्टल आहे, जिथे तुम्हाला ॲक्सिलरेटेड रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात. जेव्हा I C I C I emerald launch झालं होतं, तेव्हा I शॉपवर फ्लाईटसाठी सहा गुणा आणि हॉटेलसाठी बारा गुणा पॉइंट्स मिळत होते. याचा अर्थ फ्लाईट बुकिंगवर अठरा टक्के आणि हॉटेल बुकिंगवर छत्तीस टक्के रिवॉर्ड रेट. खरंच जबरदस्त होतं ते. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टचे वाउचर्स I शॉपवरून घेतल्यास सहा गुणा पॉइंट्स मिळत होते, म्हणजे अठरा टक्के डिस्काउंट. आता ही लिमिट एक लाखांवरून थेट बारा हजार पर्यंत कमी करण्यात आली आहे. चला, आता दोन्ही कार्डची तुलना करून पाहूया. I C I C I Emerald versus H D F C Infinia metal. H D F C Infinia सुद्धा बारा हजार पाचशे प्लस जी एस टीच्या फीने येते. दोन्हीत पहिलं वर्ष फ्री करता येतं जर दहा लाख रुपये खर्च केला तर. बेसिक चार्जेस सुद्धा जवळजवळ सारखेच आहेत. एच डी एफ सी इन्फिनियासाठी पंचेचाळीस लाख उत्पन्न लागतं, तर I C I C I एमराल्डसाठी फक्त चाळीस लाख रुपये. I C I C आयमध्ये ताज एपिक्युअर मेंबरशिप मिळते, तर एच डी एफ सीमध्ये क्लब मॅरियट, ज्यात वीस टक्के डिस्काउंट आणि दोन रात्रीच्या बुकिंगवर एक रात्रीचा लाभ मिळतो, तो पण फ्रीमध्ये. म्हणजे एच डी एफ सी थोडा अजून एक पाऊल पुढे आहे. बेस रिवॉर्ड्सबद्दल बोलूया. एच डी एफ सी इन्फिनियामध्ये प्रत्येक दीडशे रुपयाला पाच पॉईंट्स मिळतात, म्हणजे थ्री पॉईंट थर्टी थ्री पर्सेंटचा रिवॉर्ड पकडूया. I C I C आयमध्ये दोनशे रुपयाला सहा पॉईंट्स मिळतात, म्हणजे तीन टक्क्याचा रिवॉर्ड. I shop आणि स्मार्ट बायची तुलना करूया. एच डी एफ सी इन्फिनियामध्ये फ्लाईट्सवर पाच गुणा म्हणजे sixteen point five percent rewards. I C I C I एमराल्डमध्ये फ्लाईट्सवर सहा गुणा म्हणजे अठरा टक्के रिवॉर्ड्स. हॉटेल्सवर I C I C I छत्तीस टक्के आणि एच डी एफ सी तेहतीस टक्के. इथे I C I C I जास्त फायदेशीर ठरतोय बघा. रिडेम्पशनच्या बाबतीत एच डी एफ सीमध्ये फ्लाईट्स, हॉटेलसाठी सत्तर टक्के पॉईंट्स रिडीम होतात. I C I C आयमध्ये शंभर टक्के. वाउचर्ससाठी I C I C आयचा फायदा आहे. स्टेटमेंट क्रेडिट कार्डवर सुद्धा I C I C I जास्त आहे. I C I C I एमराल्डमध्ये Amazon, फ्लिपकार्टसाठी कोणताही ॲडिशनल टॅक्स नाही आहे. एच डी एफ सीमध्ये तीन ते चार टक्के टॅक्स लागतो आणि दहा हजारची कॅप आहे. I C I C आयमध्ये आधी एक लाख कॅप होती, आता बारा हजार रुपये केली आहे. बाकी फायदे जसं की फ्री लाउंज ॲक्सेस, गोल्फ इत्यादी दोन्ही कार्ड्समध्ये सारखे आहेत. आता आपण प्रॅक्टिकल तुलना करूया.
समजा जर तुम्ही दर महिन्याला ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च करत असाल आणि फ्लाईट्स, हॉटेल्सवर जास्त खर्च करत असाल तर I C I C I emerald अधिक फायदेशीर ठरतो. जर ग्रॉसरी, डायनिंग, युटिलिटीजवर जास्त खर्च असेल तर I C I C I एमराल्डचा reward rate जास्त असतो आणि रिडेम्पशन सुद्धा चांगलं असतं. तर I C I C I एमराल्डचा reward rate जास्त आहे आणि रिडेम्पशन सुद्धा खूप चांगलं आहे. पण तरीही मी कोणता कार्ड बेस्ट समजते? माझं मत अजूनही H D F C Infinia मेटलकडे जातं. I C I C आयचं हे पहिलंच प्रीमियम कार्ड आहे आणि त्यांनी लॉन्च नंतर लगेच काही ऑफर्स डाऊनग्रेड सुद्धा केला, अगदी गुपचूप. उदाहरण, ॲमेझॉन, फ्लिपकार्टच्या रिवॉर्ड्स अचानक कमी केल्या कोणतीही सूचना न देता. या प्रकारचं वागणं म्हणजे विश्वास बसत नाही. प्रीमियम कार्ड घेतल्यावर काही वर्ष तरी विश्वास टिकायला हवा. एच डी एफ सीचं वागणं जर तुम्ही बघायला गेलं तर खूप ट्रान्सपरंट आणि तुम्ही विश्वास ठेवू शकता असं असतं. इन्फिनिया अनेक वर्षांपासून टिकून आहे आणि देशातील टॉप कार्ड आहे. म्हणून सध्या तरी माझं मत H D F C Infinia मेटलचंच आहे. पण मी I C I C I एमराल्डवर लक्ष ठेवीन आणि काही बदल झाल्यास तुम्हाला नक्कीच अपडेट करेन. हा व्हिडिओ पाहिल्यावर मला सांगा तुमचं काय मत आहे आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक छानसा कमेंट करा, म्हणजे आम्हाला अजून मोटिवेशन मिळेल असे अजून व्हिडिओज बनवायला.